नमस्कार, मी विद्या मस्के. तर आज आहे सहा ऑक्टोबर म्हणजे सोमवार. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा किंवा आपण त्याला शरद पौर्णिमा असेही म्हणतो. तर सर्वात पहिले तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. चंद्रप्रकाशात न्हालेली ही रात्र देवदेवताही जप घेतात. को जागरती म्हणजेच या शुभ दिवशी कोण जागा आहे. आजची ही रात्र कोजागिरी पौर्णिमा सुख, समृद्धी आणि सौख्याची रात्र आहे. तर या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नानासाठी पाण्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकावी. हळद ही शुद्धता आणि आरोग्यासाठी चांगली असते. असं केल्याने शरीर आणि मन दोन्ही सकारात्मक ऊर्जेने भरलेलं राहतं. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी उंबऱ्यावर स्वस्तिक काढायचं आहे. सायंकाळी चंद्र उगवण्यापूर्वी घराच्या उंबऱ्यावर चंदन, कुंकू किंवा गंधाने आपण छान स्वस्तिक काढावे. स्वस्तिक म्हणजे शुभता आणि लक्ष्मी प्रवेशाचं चिन्ह. या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि घरात स्वच्छता, प्रकाश आणि स्वस्तिक असतं त्या घरामध्ये ती स्थिर होते. तर या दिवशी दिवे कुठे कुठे लावायचे? तर दिवे हे आपल्याला आपल्या देवघरात लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याजवळ एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीमध्ये पण एक दिवा लावायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जी गॅलरी असते किंवा आपल्या अंगणामध्ये एक दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि याची या सर्वांची सर्व माहिती इन डिटेल बघण्यासाठी तुम्ही खाली लिंकवरती क्लिक करा, तर आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ तुम्हाला बघून जाईल. श्री स्वामी समर्थ.